आपल्याला आज या ठिकाणी बीड जिल्ह्याबद्दल माहिती बघायची आहे. बघा, बीड जिल्ह्याचा एक मॅप जर तुम्ही बघितला तर तुमच्या समोर काही तालुके दिसतील. या ठिकाणी हा मध्यभागी बीड आहे. बीडच्या थोडासा पश्चिम आणि उत्तरेला गेवराई आहे, त्याच्यानंतर शिरूर आहे, पाटोदा आहे, आष्टी या ठिकाणी आहे, पुढे केज आहे, वडवणी आहे, माजलगाव आहे, धारूर, परळी आणि अंबेजोगाई. म्हणजे बीडचा जिल्हा तुम्हाला जो आहे त्याच्यातले तालुके या ठिकाणी दिसत आहेत. आणि बीडच्या आजूबाजूला जे काही जिल्हे आहेत ते सुद्धा तुम्हाला माहित असले पाहिजे. बघा, बीडच्या थोडस उत्तरेला जालना जिल्हा दिसतोय, इकडे नगर त्या ठिकाणी थोडासा बाजूला दिसतोय, त्यानंतर उस्मानाबाद अर्थात धाराशिव आहे, आणखी एक लागून लातूर जिल्हा आहे. ओके, आणि बीडचं क्षेत्रफळ तुम्हाला विचारलं तर ते किती, दहा हजार सहाशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर. सगळ्या परीक्षांना हे वारंवार मुद्दे विचारले गेलेले आहेत. आता तुम्हाला सीमा जर बघितल्या तर उत्तरेला छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याची सीमा आहे. त्याच्यानंतर पुढे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इकडे थोडीशी इच्छा ईशान्येला परभणी दिसेल, पूर्वेला परभणी आणि लातूर दिसेल, आग्नेयला लातूर आहे, दक्षिणेला धाराशिव आहे, नैऋत्य पश्चिम आणि वायव्येला अहिल्यानगर आहे. ओके, म्हणजे तुम्हाला लक्षात येतंय की किती जिल्हे आहेत बीडच्या बाजूला लागून ते. त्याच्यानंतर बीडचं काही बेसिक गोष्टी आपल्याला माहित पाहिजे. उपविभाग पाच आहेत, साक्षरता जवळपास सत्याहत्तर टक्के आहे, नगरपालिका अकरा, लोकसंख्या एकवीस लाख एकोणसाठ हजार एवढे आहे, ग्रामपंचायती एक हजार चौतीस आणि पंचायत समिती अकरा आहेत. तालुके या ठिकाणी अकरा आहेत, तुम्हाला आपण बघितले बीड, अंबेजोगाई, गेवराई, केज, परळी, धारूर, आष्टी, वडवणी, पाटोदा, शिरूर कासार आणि माजलगाव. नद्या म्हणाल सिंदफणा, गोदावरी, मांजरा या तीन मुख्य नद्या, सीना, बिंदुसरा, सरस्वती, कुंडलिका. ही कुंडलिका तुम्हाला विचारली गेली आहे. बाबळी, डोंगरी, वाघ वगैरे या नद्या सुद्धा या ठिकाणी आहेत. आणि जी सीना नदी आहे अहिल्यानगर आणि बीडची सीमा बनवते. ओके, नैऋत्य सीमेवरून वाहणारी ती नदी आपल्याला माहित असली पाहिजे. सध्या दोन हजार पंचवीस मध्ये पालकमंत्री अजित पवार आहेत, I S जे कलेक्टर म्हणतो आपण विवेक जॉन्सन आहेत आणि एस पी नवनीत कावत आहेत. पुढे लिंग गुणोत्तर किती, नऊशे सोळा आपल्याला माहिती. बीड जिल्हा लिंग गुणोत्तरामध्ये अत्यंत वाईट कंडिशन होती. पोलीस स्टेशन या ठिकाणी एकोणतीस आहेत. ग्रामसेवक भरती असेल, तलाठी भरती असेल, बॅचेस चालू आहेत अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर आणि गणेशोत्सवानिमित्त तुम्हाला या बॅचेसवर साठ टक्के सूट प्लस बाप्पा दोनशे हा कुपन कोड भेटणार आहे. याच्या पुढे आपण प्रत्येक जिल्ह्याची या पद्धतीने माहिती घेणार आहोत. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. थांबूया, धन्यवाद.